गुढीपाडवा व बालेपीर यात्रेनिमित्त शेडोळ येथे रक्तदान शिबीर संपन्न. शेडोळ येथील तरुणाचा आदर्श व कौतुकास्पद उपक्रम. महाराष्ट्र विद्यालय शेडोळ येथील दोन हजार अठरा एकोणीस बॅचच्या विद्यार्थ्यांनी गुढीपाडवा व यात्रेचं औचित्य साधत महाराष्ट्रातील वाढती रक्ताची टंचाई लक्षात घेत श्रीमती सरस्वती कराड ब्लड बँक लातूर यांच्यामार्फत रक्तदानाचं आयोजन केलं. त्याला गावकऱ्यांकडून अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर शिबिरात ॲडव्होकेट वैभव मधुकरराव धुमाळ यांच्यासह अनेकांनी रक्तदान केलं. सदर शिबिराचे उद्घाटन सरपंच स्वरूप विठ्ठलराव धुमाळ, उपसरपंच विशाल मधुकर धुमाळ यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी गावातील माजी मुख्याध्यापक सतीश धुमाळ गुरुजी, तंटामुक्ती अध्यक्ष शंकर धुमाळ, प्रशांत धुमाळ, राहुल पाटील, सोनेराव क्षीरसागर, गोविंद जाधव, गोविंद काजळे, काकासाहेब धुमाळ, भास्कर सुरवसे, अहमद शेख, शुभम पाटील, पवन जाधव, भरत दोडके यांच्यासह आयोजक समीर शेख, लक्ष्मण अण्णा गुंठे, सलमान शेख, चेतन कांबळे, विशाल क्षीरसागर, ओमकार कुंभार, प्रदीप जाधव, सोमेश गिरी, अभिषेक आवले सह शेडोळ गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
गावातील सर्व धर्म जातीय अ, स्वभावाचे अ, मुलं एकत्र येऊन त्यांनी हा खूप अ, कौतुकास्पद कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल त्यांचे मनापासून गावकऱ्यांकडून खूप खूप अ, अभिनंदन करतो आणि अशीच कामगिरी पुढे येत्या काळात करतील ही अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. सर्वप्रथम गुढीपाडवा व बालेपिर यात्रेनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अ, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शेडोळ येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन यात्रेनिमित्त व पाडव्यानिमित्त केलेले आहे. अशाच प्रकारे अतिशय कौतुकास्पद दोन हजार अठरा आणि एकोणीसच्या विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र विद्यालय शेडोळ येथील विद्यार्थ्यांनी अ, रक्तदान आयोजन केलेलं आहे. तर त्या रक्तदानाला अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. मी स्वतःही रक्तदान केलंय, आपणही करायचंय. अ, रक्तदान हा अतिशय संवेदनशील विषय आहे. ज्या रक्तदान हे सर्वांसाठी आवश्यक अशी बाब आहे आणि अ, महाराष्ट्रातील रक्ताचा तुट अ, तुटवडा अ, तुटवडा अ, लक्षात घेता या विद्यार्थ्यांनी याचं आयोजन केलेलं आहे. त्यात समीर शेख, सलमान शेख, मारुती कांबळे, लक्ष्मण अण्णा गुंटे, विशाल क्षीरसागर, प्रदीप जाधव, ओमकार कुंभार, सोमेश गिरी व अभिषेक आवले या टीमने जे सर्व मित्र परिवार जे रक्ताचं आयो- रक्तदानाचं आयोजन केलेलं आहे ते अतिशय कौतुकास्पद आहे. अ, शेडोळ येथील नागरिकांनी या रक्तदान शिबिरास अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे आणि दिवसभर रक्तदान चालू आहे. जर कोण देणार असतील तेही इथे येऊन.
आपण लातूर अ, सरस्वती कराड या ब्लड बँकेतून इथे शिडोळ या गावात आलेलो आहे. अ, लातूरमध्ये सध्या रक्ताचा तुटवडा पडल्यामुळे इथे दहावीची बॅच अठरा एकोणीसची अ, यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे आपण इथे अ, रक्तदान अ, शिबिर आयोजित करण्यासाठी आलो आहे. अ, रक्त हे अ, सध्या अ, मी दोन हजार अठराची दहावीची बॅच या विद्यार्थ्यांनी भरपूर प्रसिद्ध प्रतिसाद दिला आहे, तरी गावकऱ्यांनी पण भरपूर प्रतिसाद दिला आहे, तरी मी त्यांचे आभार करतो. सरपंच, उपसरपंच, इथले नागरिक यांचं मी स्वागत करतो.
नमस्कार.
या शेडोळ नगरीमध्ये, महाराष्ट्र राज्य लातूर जिल्हा शेडोळ नगरीमध्ये रक्तदान शिबिर होत आहे. या ज्या तरुण मंडळींनी हा महाराष्ट्र विद्यालयाचा उपक्रम घेतलेला आहे, तर दानात दान श्रेष्ठ दान रक्तदान. मित्र हो, अन्नदान असेल, अजून कुठलंही पैशाचे दान करू शकतो आपण, पण सर्वात श्रेष्ठ दान, कारण ज्या राज्यामध्ये रक्ताची कमतरता भासत आहे, पण या तरुण पिढीने, या विद्यार्थ्यांनी हा जो इथं या यात्रेच्या निमित्तानं हा उपक्रम सर्व डॉक्टर या ठिकाणी सोबत घेऊन हा उपक्रम आमच्या नगरीमध्ये राबवलेला आहे. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत आणि हा अतिशय सुंदर उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. कारण आपल्याला माहित आहे रक्त म्हणजे किती महाग आहे, किती स्वस्त आहे हा आपल्याला प्रश्न नाही, परंतु रक्तदान करणारे तरुण मित्र आणि हा कार्यक्रम राबवणारे तरुण मित्र मंडळ, विद्यार्थी मित्र यांना हा प्रोत्साहित करणारा कार्यक्रम आहे, उत्तेजित करणारा कार्यक्रम आहे आणि सर्वात श्रेष्ठ दान म्हणजे रक्तदान. या रक्तदान शिबिराला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur. Loknayak News.